राम राम मंडळी, आता उद्याचं कदमवाडी मैदान अंतिम टप्प्यात आहे. म्हणजे काय की उद्या सकाळी मैदानात गेलं की झेंडा पडणार, अख्ख्या मैदानात धुरळा उडणार आणि प्रत्येक bailgada मालकाला असेल, चालकाला असेल, त्या गुलालाची आस लागलेली असणार आहे मित्रांनो. पण तो गुलाल तेव्हाच मिळेल जेव्हा आपल्या बैलाचा पायरा फिक्स असेल. मित्रांनो, सगळ्या bailgada शौकीनांना जास्तीत जास्त एका बैलाच्या पायऱ्याची लय अ, म्हणजे अ, उत्सुकता असते, ती म्हणजे नवम हिंद केसरी bakasur. मित्रांनो, अ, सकाळपर्यंत आपण एक व्हिडिओ बनवला होता, अ, त्यामध्ये सांगितलं होतं की नवम हिंद केसरी bakasur चा पायरा जो आहे तो शंभर आणि एक टक्के उद्या ऐरा गैरा नसणार आहे. bakasur चा पायरा नाही ऐरा गैरा, त्याच्यामुळेच उद्याच्या मैदानामध्ये गुलाल फिक्स असणार आहे. त्यामुळे आपण सकाळीच व्हिडिओत सांगितलं होतं की bakasur चा पायरा हा पिस्टन बावीस अकरा असणार आहे आणि आत्ता जवळपास निश्चित होत आलेला आहे. काही कमेंट्स पडल्या, अ, काय मेसेज आले, काय ग्रुपवर वाचलं, तिथं म्हणतात की उद्या मुरुमचा सुंदर पण bakasur सोबत असू शकतो. पण मित्रांनो, ही शक्यता मला तर कमी वाटते या, कारण का अ, काय मागच्या एक दोन अ, मुलाखतीमध्ये पण सांगितलं गेलं की पिस्टन बावीस अकरा आणि bakasur ही जोडी लवकरच पळेल आणि उद्याचा हिंद केसरीचा मानाचं मैदान असल्यामुळे शंभर एक टक्के ती जोडी उद्याच्या मैदानात असू शकते. अ, भरपूरसे असे व्हिडिओ पण पडलेत आत्तापर्यंत आणि आपण तर सकाळीच व्हिडिओ टाकला की पिस्टन बरोबर बावीस, अ, बावीस अकरा बरोबर bakasur च आहे आणि शंभर टक्के ही जर गाडी, अ, एकत्र पळाली तर अंतरच बघावं लागणार आहे. अंतर यासाठी बघावं लागणार आहे मित्रांनो की bakasur चा फॉर्म शंभर आणि एक टक्के, अ, म्हणजे म्हणतो ना की निर्विवाद वर्चस्वाचाच आहे. कारण, अ, एका दुसरं मैदानाचा गुलाल सोडला तर bakasur चा गुलाल काय हटतच नाही, या अख्ख्या व-, वर्षभरात आपण बघतोयच बघतोय. आणि मागच्या दोन चार मैदानापासून पिस्टन बावीस अकराचा लेका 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 नादच करायचा नाही, म्हणजे जबराट स्पीड आहे, करंटलाच आहे, म्हणजे अगदी, अ, फुल स्पीडनं जातो या पिस्टन बावीस अकरा. मग पिस्टन बावीस अकरा आणि जर bakasur जर उद्याची मैदानातली जोडी असणार आहे ना, शंभर आणि एक टक्के मित्रांनो, अ, तुला मैदानात फक्त आपण अंतर बघायचे आणि आनंद घ्यायचे, मनमुराद आनंद घ्यायचे. अ, त्यामुळं मुरुमचा सुंदर असेल का पिस्टन असेल ह्या मग संभ्रमात राहू नका. शं नऊ पंच्याण्णव टक्के म्हणा शक्यतो की पिस्टन बावीस अकराचा असेल, पाच टक्के मुरुमचा सुंदर किंवा मग राहिलेला पॉईंट वन पॉईंट असला राहिला राहतच नाही राहू काय, शक्यतो ही दोनच असतील. पण जरी पण एखादा प-, एकशे एक टक्क्यामधला एक टक्का जर पकडला तर एखादा बदलू पण शकतो पायरा, कारण काय ह्या खेळ पायऱ्यांचा कधी बदलल काही सांगू शकत नाही आपण. अ, आणि मित्रांनो, जसं आपण सकाळी बा-, व्हिडिओ बनवला होता की, अ, sarjaचा पायरा हा बुलढाणा एक्सप्रेस बाबे असणार आहे, पण त्याच्यानंतर पण व्हिडिओ बनवला की नाही राव, sarjaचा पायरा हा arjun असणार आहे. लका असं डोकं भांजाळलं ना की कळना झालं या नक्की, अ, बाबे आहे का आपला arjun आहे sarjaचा पायरा. पण आपण दोन्ही आशेवर राहू, जसं bakasur बद्दल बोलतोय की, अ, पिस्टन किंवा सुंदर असेल, तसं sarjaच्या बाबतीत बाब्या किंवा arjunच असेल, आणि दोन्ही पण जर असलं तर शंभर टक्के सगळे बैल टॉपचेच आहेत, त्यात काही नादच करायचा नाही. अ, आणि त्यासोबत असं पण आता काही काही कमेंट पडली की घरणिकेच्या राजाचा पायरा कॉकटेल नाही, लका ग-, सकाळपासून कन्फर्म होत आलेलं न जवळजवळ लय जणांनी कन्फर्म केलेलं की घरणिकेच्या राजाचा पायरा उद्या कॉकटेलच असणार आहे. आणि दोन्ही टॉपची बैल आहे, ती टॉपची हत्यार आहे ती, आणि अगदी, अ, तलवारी बिलवारी धारा बिरा काढूनच एकदम मैदानात उतरणार आहे ती, त्यामुळे मैदानात धुरळाच करणार आहे ती. पण, अ, असं पण म्हटलं जातं की उद्या बहुतेक मथुर आणि घरणिकेचा राजा पुन्हा एकत्र पळू शकतात. मग शक्यता खूप कमी आहे, कारण, अ, अं, क- जी म्हणजे म्हणतात ना की मथुर आणि घरणीचा राजा मागच्या दो- एक- म- मैदानामध्येच एकत्र पळालेली, त्यामुळं नक्कीच वेगवेगळ्या पायऱ्यात असतील. त्यामुळं कॉकटेल हा अशा आज आपण अं, धरून चालूया, बघूया काय होतंय ते. पण अजूनपर्यंत ज्या बकासूरच्या ज्या पायऱ्याची उत्सुकता होती, ती सकाळपासून आपल्या संभ्रमात होती, ती हीच असणार आहे की शंभर टक्के पिस्टन बावीस अकरा आणि उद्या गुलाल पक्का. चला तर मग बघूया उद्याच्या मैदानानंतर सपशेल व्हिडिओमध्ये कळेलच की आपल्याला सकाळ सकाळी पैरं कुठला येतं ते. नाही जर बदलला तर बदला बदलला, मग काय काय खोटं बोला पण रिटर्न बोला, असं होऊ नये फक्त आपल्या बाबतीत असं वाटतंय. बाकी काय नाही, बघू सकाळी. राम राम, चला.